त्या अगोदर आपण एकदम मोठं नियोजन करू आणि मोठा कार्यक्रम घेऊ आपण छान. तुम्ही आमच्या छोट्याशा गावामध्ये आलात, एक दोनशे घरांचं एक गाव आहे आमचं, दोनशे अडीचशे घर आहेत, पण हे शेतकरी बारा वाजल्यापासून आले, म्हणजे कसं तुम्ही येणार तर अगोदर तयारी पाहिजे. तर या ठिकाणी सर्वांचं स्वागत पुनश्च एकदा. आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला समजली आहे. हे झाडं आपण वाटप करतो आणि ती सर्वांनी व्यवस्थित लावायची आहे आणि त्याचे फोटो मला पाठवला तरी मी सरांना पाठवणार आहे. प्रत्येकाने फोटो पाठवा. सेल्फी विथ ट्री असा उपक्रम आपण आपण करताय सन्माननीय Rajan sir.
Rotary club, Rotary म्हणजे काय हे तू सर्वसाधारण तुम्हाला माहिती असेल. रोटरी ही आमची सेवाभावी संस्था आहे. हे जे सात हजार आमचे जवळपास बारा लाख सभासद आहेत संपूर्ण जगभरात. त्यातले आता या ठिकाणी मी सगळ्यांची ओळख आणखी सगळ्यांचं करून देत नाही, वेळ वेळ झालाय. पण ही सगळी मंडळी आहेत, ही आमची रोटरी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून काम करणारी मंडळी आहे. त्यामुळे ह्या मंडळीमुळे ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम होतात. समाजापोटी किंवा पृथ्वीपोटी आपण काहीतरी देऊ लागतो, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ह्या भूमिकेतूनच आपण हे सगळे काम करतो. हे सगळे स्वतःच्या पदरमोड करून ह्या ठिकाणी आज आले आणि आपल्याला हे वृक्ष वृक्ष दान करतील किंवा वृक्षासाठी रोपणासाठी देतील. आपण सर्वांनी हे व्यवस्थितपणे लावावेत, जोप जोपासावेत आणि पुढच्या वर्षी बक्षिसाचे धनी व्हा. आणि अशाच पद्धतीने पुढच्या वर्षी आणखीन आम्ही मोठ्या पद्धतीत कार्यक्रम घेण्याचा विचार आहे. जमल्यास, शक्य झाल्यास, व्यवस्थित जगवल्यास तर पुढच्या वर्षी बांबू सुद्धा देण्याचा विचार आहे. आपल्याकडे या ठिकाणी बांबूचं हे पीक जास्त असतं आणि ते आपल्याला कॅश क्रॉप म्हणून आम्ही या ठिकाणी मानलं जातं. बांबूचं पीक हे ऑक्सिजन जास्त देतं, ऑक्सिजन. त्यामुळे बांबूसाठी आपण जास्तीत जास्त पुढच्या वर्षी सुद्धा कदाचित प्रयत्न करू. परंतु आम तुमच्याकडून अपेक्षा हीच आहे की झाडं ही लावा, व्यवस्थितपणे जगवा आणि तुम्ही बक्षिसाचे धनी व्हा आणि पुढच्या वर्षी आम्हाला पुन्हा इथे येण्याची संधी द्या. धन्यवाद.
नैसर्गिक पर्यावरण मानवता विकास संस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यातर्फे त्यांना मग पर्यावरण प्रेमी म्हणून हा पुरस्कार आम्ही देतो. अध्यक्षीय भाषण नंतर होणार आहे, तोपर्यंत पुरस्कार देऊन मग अध्यक्षीय भाषण आहे. पहिले तर सन्माननीय रविशंकर सर यांना पर्यावरण प्रेमी पुरस्कार देत आहेत आमच्या गावच्या सरपंच श्रिया ठाकूर मॅडम. रविशंकर.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
येणे सुखे रुचे.
जायचं डॉक्टर जरा.
साहब सब छोड़, काम छोड़ के इधर आया, हम आभारी है आपके लिए। हम बेंगलुरु से आया आपको देखने के लिए। अब तो सवेरे से स्कूल, दो स्कूल में गए, बच्चों से बात किए। आप सभी हमारे से बड़े हैं, आपकी वजह से दुनिया है, ये पृथ्वी है आपकी वजह से। और वो जो बोल रहा था अभी जो जय जवान जय किसान करके, जवान लोग को पगार मिलता है, सैलरी मिलता है, किसान को कुछ नहीं मिलता है। तो आपके वजह, आप सिर्फ आप ही इस दुनिया का डॉक्टर है। अभी जो पृथ्वी जो है उसको बीमारी हुआ है, जो खा टाइम पे टाइम पे ये बारिश नहीं होता है। आप भी देखिए बारिश का सीजन में इतना गर्मी है, मुझे पता नहीं है ये समर है या विंटर है, रेनी सीजन पता नहीं है। अभी राजन साहब बोल रहे थे ये क्या है, इतना पसीना है, कभी नहीं देखा। हम बेंगलुरु से आए, समझे इधर अच्छा होगा, बारिश के मौसम में ठंड रहेगा, कुछ नहीं है। ये सभी हमने किया है, हमारा जनरेशन ने किया। अभी जो अभी जो जो हमें जो भेंट दे, देंगे ना, उसका फल हमें नहीं मिलता। हम तो इधर देंगे, रोटेरियंस है ना, भगवान का एजेंट है वो। ये काम कर दे, ये ये सभी देखिए, ये सबके लिए पैसा लगा है, किसने दिया पता नहीं, हम तो नहीं दिए। उनका जो पगार में मिलता है उसमें सेविंग करके बचा के उसको इकट्ठा करके कुछ समाज सेवा करने के लिए एक क्लब है, rotary club, rotary Sindhudurg rotary club का है। तो आप आप डॉक्टर्स, ये पृथ्वी के डॉक्टर्स जैसे है, आप जो पेड़ लगाएंगे ना, उससे ये क्यों जो वातावरण जो बदल रहा है, गर्मी बढ़ रहा है, उसके लिए इलाज एक ही है। इसको होम्योपैथी नहीं चाहिए, एलोपैथी नहीं चाहिए, इंजेक्शन नहीं है, कुछ मुलाम नहीं है, इसके लिए सिर्फ पेड़ लगाने का आपके जिम्मेदारी दे दिया। आप बच्चे जैसे पालिए। और जो राजन बोबाटे, वो उन्होंने बताया कि ये जो आपको अवार्ड भी मिलने वाली है, सर्टिफिकेट देंगे, अच्छा कंपटीशन में सेल्फी लगाइए, अच्छा से किसका पेड़ अच्छा आएगा, किससे बड़ा, उसके लिए बख्शिश देंगे और सर्टिफिकेट भी देंगे। सो आपको लेट हुआ है, दो बज गया अभी, आ, हमारे वजह से दे, देर हुआ तो माफी कर दीजिए।
Thank you.
स्वरे आळवीती.
काम आहे ते सगळ्यांच्या नशिबामध्ये नाहीये. एवढे जे आपले क्लब मेंबर आहेत ते सगळेजण काम करतायत, आपला पैसा देऊन शिक्षण, आरोग्य, वेगवेगळ्या कामामध्ये फॅक्टरीमध्ये काम करतायत आणि त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या दिलेल्या आहे. आता दोन मिनिटामध्ये आभाराचा कार्यक्रम घेत आहेत सन्माननीय विक्टर फर्नांडिस सर. बस.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
एक दुसरे सत्कार हा द्या. सुभाष भेटूया.
बरं वाटलं की नैसर्गिक पर्यावरण संवर्धन ही संस्था आणि या संस्थेचं काम जिल्ह्यामध्ये चालू असताना या संस्थेच्या जिल्हा संघटक म्हणून मला पण संधी त्या ठिकाणी काम करायला मिळाली. आणि यावर्षी एक जुलै आमचं रोटरीचं वर्ष अध्यक्षपद सिंधुदुर्ग सेंटरचं मला मिळालं आणि त्याचबरोबर हा कार्यक्रम हा तुमच्या किरवड्या गावात आम्हाला घ्यायला मिळाल्याबद्दल खरंच बापू सर या सगळ्या आयोजनाबद्दल तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण बापू सर, कारण आपण सर्वांचं मला तेच वाटलं कारण आपण सर्वांना हे हे केलं, पण बापू सर प्लीज आपण पुढे या.
Thank you sir, thank you.
जरा गाव
तर आज तुम्हाला सर्वांना समजलं असेल की हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी वृक्ष वाटप एक जुलै जो कृषी दिन आहे त्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी अरेंज केला.
हा कुठे
आणि ही जी तुम्हाला झाडं मिळाली एक हजार झाडं ह्या किरवडे गावासाठी जे ज्यांनी दिली ते तुम्ही आज त्यांचे शब्द ऐकलात, रविशंकरजी हे आपल्या रोटरी फाउंडेशनचे एशिया ब्रँड अँबॅसेडर.
सर या
तुमचा आज किती मानाचा दिवस बघा की असे व्यक्ती आज या गावात पोहोचले, दानशूर व्यक्ती, आणि तुम्हाला जी झाडं दिली आहेत ती रविशंकरजीने दिलेली आहेत त्यांच्यामार्फत. तर आपण तुमच्या सर्वांच्या वतीने रविशंकरजी आपको बहुत बहुत बधाई देता हूँ. त्याबरोबर मिहिर सर आहे, सर आपको भी बहुत बधाई, आप आए यहाँ पे अपने.
या. तुम्ही आले आता
त्यानंतर हा जो प्रोग्राम खरा अरेंज केला आहे रोटरी क्लब ऑफ कुडाळ बरोबर रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रल एक आले, आम्ही सोबत आहोतच, एकत्रच परिवार आहे.
हो, सगळ्यांनाच घेऊन या. आपण घेतली घेतानाच आपण फोटो घेणार डायरेक्ट आणि जाताना पण घ्या.
परंतु या इव्हेंटचे चेअरमन रोटरियन गजानन कांदळगावकर यांनी आणि बरोबर आमचे इव्हेंट कोऑर्डिनेटर राजन बोबाटे सर आणि डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी प्रणय तेली यांनी मेहनत घेऊन हा सगळा कार्यक्रम एकत्र अरेंज केला.
घेऊया हो, या या.
आणि आज आपण तुम्ही त्याचे साक्षीदार होता की ह्या कार्यक्रमाचे, आणि तुम्हाला हे आज जे झाड भेटतंय की आज आपण बघतोय पर्यावरणामध्ये सगळ्या ठिकाणी की पर्यावरणाच्या अस्तित्वालाच आपण काय करतोय, घाला घातलेला आहे. कारण काय दिवसेंदिवस आपली सर्व वाढत चाललेली लोकसंख्या आणि लोकसंख्येची गरजा भागवत असताना आपण काय करतोय, पर्यावरणावरती आपण आळा घातलेला आहे. आणि आज तो शॉर्टकट एक फॉर्म आज बघतोय मार्केटमध्ये की कमीमधून डबल आपल्याला इन्कम मिळतो अशा स्कीम असतात. त्या टाईप आता हे काय झालंय, पर्यावरणाकडे पण ते झुकलंय.
म्हणजे आपत्कालीन फायद्यासाठी दीर्घकालीन तोटा आपण करत चाललेलो आहे. अशा कार्यक्रमाचे जे आज खरं हा आपण सगळं गॅप भरून काढायचे आहे आणि आपल्याला हे मनापासून सगळं काम त्याचं संवर्धन तुम्ही करणार नक्कीच. पुढच्या वर्षी आज जसं आपल्याला म्हटलंय त्याप्रमाणे तुम्ही ते साक्षीदार होणारच त्या गिफ्टचे. तर रोटरियन गजानन कांदळगावकर आणि राजन बोबाटे सर, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. हा कार्यक्रमाला तुम्ही सगळी मदत केली आणि हा कार्यक्रम केल्याबद्दल. त्यानंतर आमचे एजी रोटरियन डॉक्टर तायशेटे आणि एजी महादेव पाटकर यांचे पण मी आभार मानतो की या कार्यक्रमाला ते आले, उपस्थित राहिले आणि तुमची आम्हाला मदत मिळाली आहे म्हणून. तसंच rotary club of Sindhudurg central आणि कुडाळच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पण मी त्यांचे आभार व्यक्त करतो की या कार्यक्रमासाठी तुमची मदत मिळाली. आणि सर्वात तुमच्या सर्वांचे जास्तीत जास्त आभार की तुम्ही खूप वेळ या ठिकाणी थांबलात आणि सरांचं मनोगत तुम्ही ऐकून घेतलात आणि मला नक्की वाटतंय की तुम्ही ते विचार ते तुम्ही प्रॅक्टिकली डन करून दाखवणार, पण तुमचे सर्वांचे मनापासून आभार. आणि परत नैसर्गिक पर्यावरण संवर्धन संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार. आणि राहिलेल्या आमच्या केरोड्या गावचे सरपंच ठाकूर मॅडम, तुम्ही आज वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल ठाकूर मॅडमचे पण भरपूर भरपूर आभार. आणि आणि बिले सर आमचे रोटरी आहेत, त्यांचे पण आभार. सॉरी, मी विसरलो. या भागात कोणाचे आभार मानायचे असेल तर त्यांचे मी आभार मानतो. आणि कणकवली मेंबर्स रोटरी परिवारच म्हटलं.
कणकवली क्लबचे पण मेंबर
Thank you.
हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा. करुनी प्रकार सेवो रुची, करुनी प्रकार सेवो रुची, करुनी प्रकार सेवो रुची, तुका म्हणे होय. मना.